बिरदेववाडी येथील बासरी धबधबा पर्यटकांनी फुल्ल. पावसाळा आला की निसर्ग पर्यटकांना खुणावत असतो. राज्यातील असे बरेच ठिकाण आहेत ते पर्यटकांना पावसाळ्यात आकर्षित करत असतात. मात्र राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस होत असल्याने अशा ठिकाणी पर्यटकांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बंदी घालण्यात आली होती. मात्र आता पावसाचा जोर कमी झाल्याने बंद केलेले धबधबे पर्यटकांसाठी खुले करण्यात आले आहेत. हातकणंगल्यापासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या बिरदेववाडी येथील पाझर तलाव प्रसिद्ध असून तेथील बासरी धबधबा पर्यटकांचं लक्ष वेधून घेतोय. या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी हजारो पर्यटक येथे दाखल होत आहेत. मात्र काही टवाळखोर तरुणांना प्रशासनाने आवर घातली पाहिजे असे तेथील पर्यटकांकडून बोलले जात आहे. कॅमेरामन संतोष मोकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Ichalkaranji.